राजकारणात पद पैसा मोठा नसतो, मोठी असते विचारधारा, मोठा असतो मान सन्मान, मोठी असतात तत्व. हा विचार मांडणारे थोर तत्ववादी राजकारणी माजी आमदार भाई गणपतरावजी देशमुख. त्यांना sangola तालुक्यातील राजकारणाचे भीष्म पिता म्हटलं जात जातं. गिनीज बुकामध्ये सुद्धा त्यांच्या नावाची नोंद आहे. कारण एकच झेंडा एकच पक्ष घेऊन त्यांनी सांगोलकरांची सलग पंचावन्न वर्ष सेवा केली. त्या शब्दाला जागणारे होते. एकदा शब्द दिला की ते पाळायचे. उभ्या आयुष्यात स्वर्गीय गणपतरावजी देशमुख यांनी एकदा सुद्धा आपला शब्द खाली पडू दिला नाही. विचारांचा वारसा कसा जपावा हे त्यांनी शिकवलं. शेकाप हा पक्ष राज्यात संपला, पण स्वर्गीय गणपतरावजी देशमुख यांनी तो सांगोल्यात जिवंत ठेवला. शेकापची डावी विचारसरणी ज्यांना आजपर्यंत sangola तालुक्यातील लोकांना अभिमान वाटायचा, त्याच sangola तालुक्यातील शेकापची डावी विचारसरणी जपणारी माणसं आता नाराज आहेत, हतबल आहेत. solapur जिल्ह्यात ज्या गणपतराव देशमुखांचं नाव मोठ्या आदरानं घेतलं जातं, त्यांचाच वारसा sangola तालुक्यात मोडीत निघाला आहे आणि तो मोडीत काढला आहे त्यांचेच वारसदार नातू आमदार babasahebdeshmukh यांनी. भाजपच्या वळचणीला babasahebdeshmukh गेले आहेत आणि solapur जिल्हाच काय संपूर्ण महाराष्ट्र राज्याला हे पटलेलं नाही. स्वर्गीय आबा गण आबासाहेबांनी मी भाजपसोबत जाणार नाही, भाजप हा जातीयवादी पक्ष आहे असं ठणकावून सांगितलं होतं. वेळ प्रसंगी राजकारण सोडावं लागलं तरी सोडू, पराभव पत्करावा लागला तरी पत्करू, पण आपण भाजपसोबत जाणार नाही ही विचारधारा स्वर्गीय गणपतरावजी देशमुख यांनी ठेवली होती. पण त्यांच्या निधनानंतर रिक्त झालेल्या जागेवरती निवडणूक लढवून आमदार बनलेले त्यांचेच नातू babasahebdeshmukh यांनी मात्र आपल्या आज्याच्या विचारांना तिलांजली दिली आहे. आज्याच्या आज्याच्या विचारांचं गाठोडं खुंटीला टांगून babasahebdeshmukh हे आमदार झाल्यानंतर भाजपसोबत सरळ मात्यानं फिरत आहेत आणि म्हणत आहेत की मी सगळ्यांना विश्वासात घेऊन हे सगळं केलं आहे, परंतु sangola तालुक्यामध्ये कुणालाही हे मान्य झालेलं नाही असं स्वतः शेकापचे कार्यकर्ते म्हणत आहेत. आबासाहेबांच्या विचारांना पायदळी तुडवून सध्या babasahebdeshmukh यांनी ज्या पद्धतीचं राजकारण सुरू केलं आहे, भाजपसोबत जे नातं जोडलं आहे, आपल्या डाव्या विचारसरणीचं आजपर्यंत शेकाप कार्यकर्ते कौतुक करायचे, अभिमानानं सांगायचे की आम्ही एक तत्वी एक एक वचनी आहोत, हे सगळं मातीत मिळालं आहे. स्वतः babasahebdeshmukhांनी हे सगळं मातीत मिसळलं आहे. ज्या पक्षाला babasahebdeshmukhांचे समर्थक, babasahebdeshmukhांचे कार्यकर्ते, स्वर्गीय गणपतरावजी देशमुख यांचे कार्यकर्ते की जातीयवादी पक्ष म्हणायचे, त्याच पक्षासोबत नगरपालिका निवडणुकीत babasahebdeshmukh यांनी युती केली.
आणि ते निव्वळ आणि निव्वळ आपले विरोधक shahajibapupatil यांना एकटं पाडण्यासाठी केलं. परंतु त्यांनी राजकारण करत असताना त्यांच्या पद्धतीने काही का करायचं होईना, परंतु बापूंना एकटं पाडायचं म्हणून जर ते भाजपसोबत हात मिळवणी करत असतील तर इथं त्यांचं राजकारण संपलेलं आहे असं sangola तालुक्यातील जनतेला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते पण नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा, चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. जय Maharashtra.